रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सोलापूर मुंबई विमानसेवेचा होणार शुभारंभ. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत. आज त्यांच्या उपस्थितीत सोलापूर मुंबई विमानसेवेचा शुभारंभ होणार आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबरच केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि इतर लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. याच कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पूरग्रस्तांना किटचं वाटप करण्यात येणार आहे..